जय शिवाजी. हर हर
वे पॉइंट आहे. इथे इथपर्यंत रोपवे जातो आणि हा रोपवे इथून स्टार्ट होतो खालून.
पहिल्या भागात आपण गडाच्या पायथ्यापासून ते गंगासागर तलावापर्यंत पाहिलं. हे समोर दिसते ते गंगासागर तलाव आहे आणि याच्यापुढे आपण मूळ बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. तर याची माहिती पूर्ण आपण जे आपले मार्गदर्शक गाईड आहेत त्यांच्याकडून आपण घेतोयच, पण तत्पूर्वी मी गाईडच्या माध्यमातून तुम्हाला हा व्हिडिओ समोर आणण्याचं कारण एकच आहे की आपल्याला हा किल्ला व्यवस्थित पाहता येईल आणि जी काही माहिती आपण वाचली आहे किंवा बघितली आहे तर तीच माहिती पुन्हा डोळ्यासमोरून एकदा जावी म्हणून हा व्हिडिओ मी गाईडच्या मार्फत तयार करतोय आणि पूर्ण डिटेल व्हिडिओ पण मी पोस्ट करणार आहे, त्या त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि आता आपण पुढे जातोय.
या दरवाजातून आपण प्रवेश करणार. या दरवाजाला इतिहासामध्ये पालखी दरवाजा असं म्हणतात. छत्रपती शिवाजी राजांच्या माण्या सन्मानाच्या पालख्या कोणत्या गावातून, गडकिल्ल्यातून, खेड्यापाड्यातून पालख्या आल्या की या दरवाजातून आतमध्ये जायच्या म्हणून त्याला इतिहासामध्ये पालखी दरवाजा असं म्हणतात. तर पालखी दरवाजातून राजांच्या बाल्य किल्ल्यामध्ये पालखी जायचा हा पालखी दरवाजा. राजाराम महाराज, संभाजी महाराज, आई राष्ट्रमाता जिजाऊ माईसाहेब, छत्रपती शिवाजी राजे यांच्या पालख्या आल्या की या दरवाजातून आतमध्ये जायच्या. पण पाठीमागे आपल्याला एअर टाईप हा चौथरा पाहायला भेटला. एअर टाईप हे त्यावेळी लोकांना पालखीसोबत येणारी जनता जी लोक असतील ह्यांना त्यावेळी बसण्याची थांबण्याची व्यवस्था केली होती. ह्याच्यावरती पण सर, सर छत होतं, हल्ला झाल्यामुळे त्या हल्ल्यात जळून गेलं बघा. आता पालखी गेटमधून बालेकिल्ला पाहणार. मग बालेकिल्ल्यामध्ये सर काय हो, त्या अति महत्वाची जागा. आत्ताच्या भाषेमध्ये याच एरियाला आपण व्ही आय पी एरिया म्हणलो असतो. तसा राजांचा आपल्या बालेकिल्ला, मग तेव्हा बालेकिल्ला म्हणायचे. बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जय. खाली फोटो काढतो. हा, बंद कर, व्हिडिओ बंद कर. पालखी दरवाजा.
हे बघा, आपण ज्या दरवाजातून आता प्रवेश केला याला पालखी गेट म्हणतात. आज रायगडावरती आपण सर्वांनी पायी ट्रेक केल्यामुळे जो आपण राजांचा बाल्य किल्ला पाहतो हा पालखी गेट मधून. आणि जर आपण गडावरती सर रोपवेने आलो असतो ना, तर हाच बाल्य किल्ला पाहायला सुरुवात केली असते आपण मेणा गेट मधून. मग तिकडे मेणा आणि या साईडला आहे पालखी. पालखी टू मेणा ही सरळ एकच आडवी भिंत आहे. या भिंतीला इथे सहा दरवाजे आणि किंवा मोठे मोठे सहा दालनं, सहा महल आहेत असे सेपरेट एका राणीसाठी एक, एक पहिला हा दुसऱ्या महालामध्ये आपण उभा, असे पुढे चार आहेत. याला राणी महल असं म्हणतात. छत्रपती शिवाजी राजांच्या राण्या किती होत्या? आठ.
आठ.
महाराजांची पट राणी सईबाई राजगडला राहायची. संभाजी महाराज हे दोन वर्षाचे असताना सईबाईंचं राजगड किल्ल्यावर निधन झालं. सर्वांच्या लाडक्या आई राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाडगावमध्ये राहायच्या. त्यांच्या सेवेसाठी राजांची तिसरी राणी दिली ती म्हणजे पुतला राणीबाई साहेब. मग राण्या किती उरल्या? सहा. सहा राण्यांच्या इथे सहा महल आहेत. एका राणीसाठी हा एवढा एक महल, एकाला एक लागून सहा दालनं. तर राजाने आठ राण्या करायचं कारण काय असेल? राजाने आठ राण्या या आवडी निवडीसाठी केल्या नव्हत्या, मुलांबाळांसाठी नव्हे तर राजांकडे स्वराज्य सैन्य हे कमी होतं. ज्या गावातली ज्या घरातली मुलगी केली इथले मावले पाठीवर घेतले आणि सोहीर संबंध वाढवले. महाराजांच्या आठ राण्यांची नावं आहेत सहीबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंतबाई, लक्ष्मीबाई, पुतलाबाई, सकवारबाई आणि काशीबाई. अशा राजांच्या आठ राण्या होत्या. गडावर सहा राहायच्या, सहा राण्यांची ते सहा महल आहेत. एका राणी महालामधली आपण रचना पाहतोय. हा पहिला चौथा राणीचा बैठक हॉल आहे. दोन नंबरचा राणीचा बेडरूम, एक थंड हवा खाण्यासाठी खिडकी आणि छोट्या दरवाज्यातून आतमध्ये गेलात तर राणीचं पावणे चारशे वर्षापूर्वीचं दगडाचं इंडियन टॉयलेटचं भांड आहे. एकदा आतून तुम्ही ते बघूनच जा.
इकडून दाखव.
हा,
हे त्यावेळेसचं बांधकाम आहे, टॉयलेटचं वगैरे बांधकाम आहे राणींच्या महालामधलं. हे आता नवीन बांधकाम थोडं दिसतंय विटांचं. हा छोटासा दरवाजा आहे, थोडासा वाकून येण्यासारखं वाटतंय. या दगडांच्या ज्या भिंती दिसत आहेत त्या चारशे वर्षापूर्वीच्या भिंती आहेत. म्हणजे आपलं नशीब थोर आहे की आपण हे पाहू शकतो. याचा स्पर्श म्हणजे खूप मोलाचा स्पर्श आहे. आणि या भिंती तुम्ही बघू शकता, राणींचे महल. हे त्यावेळेसचं बांधकाम आहे ना, हा पूर्ण बांधकाम त्यावेळेसचं.
हो त्यावेळी पूर्ण पण पाहिलेच. पण ही जी चारही साईडची भिंत आहे ना महाळाना, ही फक्त सर संरक्षण भिंत आहे. कारण की जे स्ट्रक्चर उभं केले जायचे ते ह्या जोत्यांवरती, म्हणजे ह्याचं स्ट्रक्चर ह्याच्यावरती, म्हणजे आत घर आतमध्ये असायचं. ही संरक्षण भिंतावरती पडलेलं पाणी त्या होलमधून जायचं, दिसतं का? म्हणजे आजही आपल्याला ते होल सांगू शकतात की आत इथं वरती छेद नव्हतं, ह्याच्यावरती छेद होतो बघा.
हम्म.
ही फक्त एक संरक्षण भिंती घातली होती, कारण की महाराजांच्या राण्या होत्या ना, मग राण्यांना राहण्याची जागा इथे होती आणि त्यांच्या दाशींना राहण्याची जागा पुढे, हे पण पाहूया. हे बघा सर, या साईडला खाली जे का पडलेल्या इमारत आहे त्याला इतिहासामध्ये अष्टप्रधान मंत्रिमंडळ असं म्हणतात. आपल्या महाराजांच्या आठ मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिमक, रामचंद्र नीलकंठ, निरावरावजी, अनाजीपंत, बाळाजी आवजी असे महाराजांचे आठ मंत्री होते. साडेतीनशे गडकिल्ल्यांचा लेखी कागदीपत्रावर इथून चालला जायचा, म्हणून त्याला इतिहासामध्ये अष्टप्रधान मंत्र्यांचे वाडे असं म्हटलं तर मिनिस्टर लोकांची घर होती. थोडक्यात सांगण्याचं एवढं तात्पर्य आहे की राजांच्या काळामध्ये आपल्या राजाने मंत्रालय स्थापन केलं होतं, ही मिनिस्टर लोकांची घरे.
या साईडला सर उंच डोंगर दिसला का आपल्याला? हा उंच डोंगर दिसला का आपल्याला? उंच डोंगर याच्या पाठीमागे बघा शेवट डोंगर दिसला का असा? तो आहे प्रतापगड. ह्या डोंगराच्या पाठीमागे शेवटचा डोंगर आहे ना, तो आहे प्रतापगड. रायगड किल्ल्यावर राजा आठ किल्ल्यांचे दर्शन घ्यायचे. राजगड, तोरणा, सोनगड, मानगड, चांभारगड, मकरंदगड, प्रतापगड, महाबळेश्वर. राजा आठ किल्ल्यांचे इथून दर्शन घ्यायचे. पण तो डोंगर आहे ना, ह्याच्या पाठीमागे उंच डोंगर शेवट, तो प्रतापगड आहे. प्रतापगडच्या पुढे वरती महाबळेश्वर आहे बघा. या साईडला आपण मंत्र्यांचे वाडे पाहिले आणि मंत्र्यांच्या वाड्याच्या साईडला आपण जाळीवाले दोन खड्डे आहेत, माहिती ऐकू पहिले आपण. धान्य कोठा, धान्य स्टोअर करण्याची जागा. राजांच्या काळामध्ये धान्य इथे स्टोअर केले जायचं. एखाद्या शत्रूने जर गडाला वेढा दिला, शत्रू गडाला वेढा हे कधी दोन दिवसाकरिता देऊ शकत नाही. गडाला वेढा जरी तीन महिन्याचा पडला तर गडावरती असणाऱ्या तीन हजार लोकांना धान्य पुरल एवढं धान्य याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलं जायचं. पहिला खड्डा बावीस फूट आहे, दुसरा वीस आणि तिसरा पंधरा फुटाचा. मेन धान्याचा सोटा जर पाहायचं म्हटलं तर कोल्हापूरमध्ये पन्हाळा किल्ला आहे, तिथे गंगा, यमुना, सरस्वती, तिथे तीन धान्याची कोठं आहेत. तिथे त्याला सर अंबरखाना म्हणतात. मग रायगड किल्ला कोकणामध्ये मोडतो, कोकणामध्ये कणगी किंवा पेव असं म्हणतात. हा एकदा आपण धान्य कोठा बघून घ्या. खाली टाकलं धान्य, लाकडी सिड्याच्या साह्याने रशीचं धान्य वरती काढलं जायचं. धान्य पहिला खड्डा बावीस फूट, दुसरा वीस आणि तिसरा पंधरा फुटाचा आहे. एकदा बघून घ्या तुम्ही सर पुढे जाऊन.
याच्यात नाही जास्त पैसे. त्याचे पण एक नंबरचे पैसे नाही किती त्यानं जर आपल्या तिकडे तिकडेच गेलो डायरेक्ट आणि तिकडे
इथपर्यंत.
काय सांगितलं नाही तुम्ही? अरे सगळ्या नको ती तुला जायची जाती का? तीनशे कोणती नको ती काय.
एका ओलीमध्ये आपण राणीमहल पाहिले आणि राणी महालासमोर आपण हे झोते पाहतो ना, ही दासदासींची घर आहेत. आपल्याकडे कसं नोकर चाकर असतात, पूर्वी महाराजांच्या राण्यांच्या सेवेसाठी दासी म्हणून त्यावेळी दासींची घर. राणीने आतमध्ये टाळी वाजवली की दासी तिचं काम करायची आणि तिच्या ओटावरती येऊन बसे, म्हणून तिला दासी ओटा असं म्हणतात. थोडक्यात आपली विश्रांती गृह. आताच्या आपण आणि दासी आले आपले काय काम करणार तर आपण काय म्हणतो, नोकराणी. त्या राजांच्या काळामध्ये दर्जा दिला जायचा की दासी.
हे दाशींच्या राण्यांच्या सेवेसाठी दासी असायच्या. त्या दासीला इथे राहायला का जागा दिली जायची हो? कारण की इथली दासी जाऊन बाहेर चुगली करणार नाही. मग राहण्याची, खाण्याची, झोपण्याची, उठण्याची जागा तिची या ठिकाणावरती, म्हणजे राणीच्या सेवेकरिता सेपरेट एका राणीसाठी एक दासी होती. हा राजांचा आपण बाल्यकिल्ला व्ही I P area थोडक्यात पाहतोय. आता राजांच्या या भिंतीच्या आतमध्ये त्यांचा वाडा आहे. हा वाडा पाहण्याकरिता आपण जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जय.
जय. पण ही सप्तपदी होते तसं जायचे कसे?
या साईडला आपल्या टेहळणी बुरुज पाहणे पाहायला पाहायला भेटतात, म्हणजे देखरेखी करण्याची जागा होती. सर आता पुढे आपण खलबतखाना पाहूया बघा. ये
खलबत खाना म्हणजे?
खलबतखाना म्हणजे सिक्रेट कॉन्फरन्स हॉल.
अच्छा, ते किचन नाही दाखवलं ते, हे ते का?
बघा सर. हम्म
अरे बापरे.
हे सर मध्ये आहे ना, ह्याच्यावरती ह्याच्यावरती स्ट्रक्चर उभं केलं जायचं.
हम्म.
त्याचं ते सेपरेट, ह्याचं ह्याचं ह्याची रचना ह्याच्या पद्धतीने, त्याची रचना त्याच्या पद्धतीने असायची, म्हणजे सजावट वेगवेगळी.
वेगवेगळी.
शिवरायांची राजमुद्रा तुम्ही पाहिलं असेल, प्रतीपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्व वंदिता शहा शुनो शिव शहेश मुद्रा भद्राय राजते, अशी राजांची राजमुद्रा होती. ते या बाजूने आपण समोरचा परिसर खलबतखाना बघून येत आहे का? हे बघा सर, आता आपण समोर ती विटांची रूम तर पाहिली, टाकसाल. सर या आतमध्ये विटांची रूम आहे, याला टाकसाल म्हणतात. कॉईन छापण्याची जागा रिझर्व्ह बँक नाशिकमध्ये आहे बघा. आताच्या एकच्या कॉईनवरती आपण काय लिहितो? सत्यमेव जयते. राजांच्या राजमुद्रावरती काय लिहिलं जायचं की प्रतीप चंद्र लेखेवी वर्ध विष्णू वंदिता शहानो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. अशा राजांच्या राजमुद्रा होत्या. राजमुद्रेचा अर्थ असा होतो सर की शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे प्रतीप चंद्र चंद्रेच्या कोरेप्रमाणे वार्ता स्वराज्य लोक कल्याणासाठी राजमुद्रा छापल्या जायच्या, म्हणून त्याला इतिहासामध्ये टाकसाल असं म्हणतात. एकदा हातून तुम्ही ते पाहून या.
बसून करत.
खिडक्या बंद केल्या छोटी इमारत राजांची गॅलरी, सज्जा बाल्कनी गॅलरी असं म्हणतात. राजांना थंड स्थिर हवा खेळण्याची जागा आहे. रायगडाच्या समोरच्या बाजूला राजांचा राजवाडा आणि समोरच्या बाजूला राजांची गॅलरी, राजांना थंड हवा करण्यासाठी जणू काय आता आपल्या घराच्या समोरच्या समोरच्या बाजूला आपण गॅलरी देतो, देतोय का नाही सर? मग ती राजांची गॅलरी. तसा सर गॅलरीच्या समोर जी लोक आता उभे आहेत त्याच्या समोर इथे खाली आहे ना बारा पायऱ्या खाली जाण्यासाठी, याच्याही खाली अंडरग्राऊंड एक रूम आहे, खलबतखाना म्हणतात. या खलबतखान्याचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक म्हटलं की बहिरूपी प्रत्येक गडकिल्ल्यांची, गावांची, गडांची, खेड्यापाड्यातल्या घडामोडी झालेल्या बातम्या दुश्मनांच्या छावणीमध्ये जाऊन त्यांच्या दरबारातल्या बातम्या आणून आपल्या राजांना येऊन सांगणारे या स्वराज्यात एकच व्यक्ती म्हणजे बहिरूपी बहिर्जी नाईक. यांना तेव्हाच्या भाषेमध्ये अठरा भाषांचं ज्ञान होतं. एका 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 दिवसामध्ये सहा वेश चेंज करायचे. औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून येणारी स्वराज्यात एकच व्यक्ती बहिर्जी नाईक म्हणून राजे सतत म्हणायचे की माझ्या स्वराज्याचा तिसरा डौला म्हणजे बहिरूपी बहिर्जी नाईक राजे. आणि बहिर्जी नाईक त्याच्या आत्मजाऊन गुपित चर्चा करायच्या म्हणून खलबतखाना असं म्हणतात. सर तर तुम्हाला खाली उतरणं आणि वरती चढणं शक्य झालं तर तुम्ही तो रूम हा पाहू शकताय. जाणार आहेत का?
हम्म.
चला.
किती पायऱ्यात काउंट करा.
श्रेया,
या आयला ऐकायला आलं.
श्रेया,
घुमतोय आवाज.
ही गुप्त बातमी करण्याची जागा खलबतखाना असं बोलायचे याला. छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली ही जागा खलबतखाना, म्हणून रायगडाची गुप्तहेराची चर्चा ही व्हायची. हा खलबतखाना अजूनही शाबूत आहे आणि खूप मोठं भाग्य आहे की अशी गुप्त जागा बघायला मला भेटते आज. निमुळती जागा आहे.
मोठा आहे.
नाही, एकदम छोटा. आवाज येतो तुम्हाला?
नाही आला.
हा, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की जय.
नऊ डिसेंबर रोजी माझा वाढदिवस असतो, तर त्याच दिवसाचं एक खूप महत्त्वाचा दिवस म्हणून साजरा करण्यासाठी मी रायगडाच्या दर्शनाला गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. तसेच तिथल्या ताक विक्रेत्या ज्या महिला आहेत त्यांना माझ्याकडून काही एक छोटीशी भेटवस्तू दिली आणि त्यांचेही आशीर्वाद घेतले. त्याच्यानंतर आपण पुढचा गड पाहण्यास सुरुवात केली. तर त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला या पार्ट थ्रीमध्ये देणार आहे, दाखवणार आहे. मे मूळ जो बालेकिल्ला आहे त्याचं मूळ गड, मूळ गडामधला महत्त्वाचे भाग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दिसतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला हेही तुम्ही सांगा नक्की. आणि पुढचा भाग बघण्यासाठी लवकरात लवकर आमच्या चॅनलला subscribe करा, फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.